गाईज, तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे आमची मॅरेज अॅनिव्हर्सरी. तर आम्ही त्यासाठी पनवेलला इच्छापूर्ती गणपती मंदिरात आलो आहोत. तर हा आहे इच्छापूर्ती गणपतीचा मंदिर. तर आत्ताच आरती झालेली आणि दर्शनाला जरा गर्दी होती, त्यामुळे आम्ही लाईनीमध्ये राहिलेलो. गणपती बाप्पांचं दर्शन झाल्यानंतर त्याच्याच बाजूला छोटंसं शंकराचं मंदिरसुद्धा आहे, तिथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर त्याच्याच बाजूला दुर्गा मातेचं मंदिरसुद्धा आहे, त्याच्यात सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. तिथून आम्ही वडाले लेकला आलो. तर हा आहे गाईज वडाले लेकचा मेन एंट्रीचा गेट. आया गेटच्या समोरच खूप छान अशी सजावट केलेली आहे. तुम्ही बघू शकता आतमधला व्ह्यू खूप छान वाटत आहे. हा पनवेलमधला अट्रॅक्टिव्ह असा ठिकाण आहे, त्यामुळे संध्याकाळी खूप लोक इथे फिरण्यासाठी येतात. त्यानंतर आम्ही टाइमपास म्हणून या मामाजवळून भेल घेतली.
ઘરે બધા આરામથી બેઠા હશે, કોઈ કઈ કરતું નહીં હોય. નહીં ને મને રસોઈ કરવાની.
तर गाईज, आत्ता आम्ही जेवण करण्यासाठी मरीआई हॉटेलला आलो आहोत. हा हॉटेल सुकापूरला पेट्रोल पंपाच्या समोर आहे. तर हा आहे हॉटेलचा समोरचा भाग. समोर येताच एंट्रीला खूप छान असा वोडाफोनचा बावला आहे.
कुठं बसला?
तर तुम्ही पाहू शकता गाईज, हॉटेलचा इंटेरियर खूप छान आहे.
हाय.
व्हिडिओचा इथे एंड करत आहे.
तर गाईज, आता आमचं जेवण करून झालेलं आहे. तर इथे मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे. तर जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.